हॅलो एव्हरीवन, फिअरलेस RP मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण पांढऱ्या केसांना किंवा आपल्या केसांना जी मेहंदी लावतो ती आपल्या केसांसाठी खूप इफेक्टिव्ह आणि फायदेशीर ही कशी ठरू शकते. आपण केसांना मेहंदी ही केसांना शाईन येण्यासाठी वापरतो. तर फ्रेंड्स, आजच्या लाईफस्टाईलनुसार किंवा आजच्या लाईफस्टाईलच्या चेंजेसनुसार आपले लेडीजचेच नाही तर जेंट्स लोकांचेही केस हे खूप खराब झाले आहेत किंवा बऱ्याच प्रकारचे Hair प्रॉब्लेम हे जेंट्सलाही आणि लेडीजलाही फेस करावे लागत आहे. पण केसांवर कुठलाही प्रोडक्ट किंवा कुठलाही एक्सपेरिमेंट करायला घाबरत असतो. म्हणजेच आपल्याला वाटतं की याने आपल्याला dandruff झाला तर, याने आपला hairfall झाला तर, असे बरेच प्रकारचे डाऊट आपल्या मनामध्ये येतात आणि आपण त्यामुळे कुठलेही प्रोडक्ट हे केसांवर अप्लाय करण्यासाठी घाबरत असतो. तर फ्रेंड्स, असे तुमच्याही मनात असे काही डाऊट्स आहेत का की कुठला शॅम्पू यूज केला किंवा कुठलं Hair प्रोडक्ट हे आपण यूज केलं तर आपल्याला hairfall झाला तर, आपल्याला dandruff झाला तर, हे क्वेश्चन जर तुम्हालाही पडले असतील तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मेहंदी लावल्याने आपले केस हे शायनी आणि सॉफ्ट तर होतातच, बट कोणत्या पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने मेहंदी लावण्यासाठी आपल्याला त्या मेहंदीमध्ये काय काय मिक्स करायला हवं की जेणेकरून त्यामध्ये त्या गोष्टी मिक्स केल्यानंतर आपण ती मेहंदी ही केसांवर अप्लाय केल्यावर आपले केस हे सॉफ्ट, सिल्की आणि शायनी होतील. तर त्यामध्ये कुठल्या गोष्टी या ॲड करायच्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मेहंदीमध्ये अनेक पौष्टिक गुणधर्म असतात, म्हणजे अनेक पौष्टिक गोष्टी असतात की त्यामुळे भरपूर साऱ्या ब्युटी प्रोडक्टमध्ये म्हणजेच Hair प्रोडक्टमध्ये मेहंदीचा यूज केला जातो. मेहंदीमध्ये तुम्ही दूधही ॲड करू शकता. दूध ॲड केल्यानेही तुमचे केस हे सॉफ्ट, सिल्की आणि शायनी होतात. त्यानंतर आवळ्याची पावडर देखील तुम्ही मेहंदीमध्ये घालू शकता. आवळ्याची पावडर तुम्ही मिक्स केली मेहंदीमध्ये तर तुमच्या केसांमध्ये जर dandruff असेल तर तोही निघून जाईल आणि तुम्हाला जर hairfall होत असेल तर तोही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. याशिवाय तुम्ही जर तुमच्या केसांना मेहंदी लावत असाल तर त्यामध्ये काय काय मिक्स करायचं, आवश्यक तेवढं पाणी घेऊन त्यामध्ये 2 ते 3 चमच चहा पावडर ही घाला आणि ते तुमच्या गॅसवर ते पाणी व्यवस्थित उकळू द्या आणि ते जे पाणी आहे ते तुम्ही गाळणीने गाळून घ्या आणि तुम्ही जी मेहंदी भिजवत असाल त्यामध्ये ते पाणी ॲड करा आणि ते पाणी ॲड केल्यानंतर ती मेहंदी ही व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि ती मिक्स करून घेतल्यावर रात्रभर एका लोखंडी भांड्यात ती मेहंदी ठेवा. लोखंडी भांड्यात मेहंदी ठेवल्याने आपले केस हे शायनी होतात आणि बरेच सारे आपले Hair प्रॉब्लेम ही सॉल्व्ह होतात. आता रात्रभर लोखंडी भांड्यामध्ये ती मेहंदी भिजल्यानंतर सकाळी तुम्ही ती मेहंदी तुमच्या केसांवर अप्लाय करा आणि ती केसांवर अप्लाय केल्यानंतर 1 ते 2 तास ती मेहंदी तशीच ठेवा आणि नंतर तुम्ही तुमचे Hair वॉश करू शकता. तसेच भिजलेल्या मेहंदीमध्ये 1 चमचा दही आणि 1 अंडही तुम्ही मिक्स करू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करून तुम्ही तुमच्या केसांना देखील लावू शकता. यानेही तुमचे केस हे शायनी होतील आणि अंड्यामध्ये किंवा दह्यामध्ये जे काही प्रॉपर्टीज असतील त्याही तुमच्या केसांना फायदेशीर ठरतील. तर तुम्ही 1 चमचा दही आणि 1 अंड मिक्स करून मेहंदी ही व्यवस्थित मिक्स करा आणि त्यानंतर ती तुमच्या केसांवर अप्लाय करा. अर्धा ते पाऊण तास ती मेहंदी तशीच ठेवा, नंतर तुम्ही तुमचे Hair वॉश करा. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे योग्य पद्धतीने जर तुम्ही मेहंदी ही केसांना लावली तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे. बट जर मेहंदी ही तुम्ही रॉंग पद्धतीने यूज केली किंवा फक्त मेहंदी तुम्ही यूज केली काहीही मिक्स न करता तर त्याचा तुम्हाला फायदा तर होईलच, बट तुमचे केस हे रफ होतील, राठ होतील आणि ड्राय होतील. त्यामुळे मी ज्या काही प्रोसेस सांगितल्या त्या जर तुम्ही मेहंदी लावताना केल्या तर तुमचे केस हे सॉफ्ट, सिल्की आणि शायनी तुम्हाला दिसून येतील. आणि अजून एक टीप मी तुम्हाला सांगते, मेहंदी लावल्यानंतर जेव्हा तुम्ही Hair वॉश करता त्यानंतर तुमचे थोडेसे केस ड्राय होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या केसांना अगेन Hair ऑइल हे अप्लाय करायचं आहे. Hair ऑइल लावल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमचे Hair वॉश करायचे आहे. याने काय होतं की तुमच्या केसांना एक कंडिशनिंग मिळतं आणि तुमचे केस हे ड्राय होत नाही, रफ होत नाही, तुमचे केस हे सॉफ्ट स्मूथ राहतात. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगितले ते तुम्हाला इझिली तुमच्या घरामध्ये अवेलेबल होतील. तर फ्रेंड्स, तुम्हीही जर मेहंदी लावण्याचा विचार करत असाल तर अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही मेहंदीमध्ये मिक्स करा आणि नंतरच तुम्ही तुमच्या केसांना मेहंदी ही लावून बघा. आणि या ट्रिक जर तुम्ही फॉलो केल्या त्यानंतर त्याचा तुमच्या केसांवर काय इम्पॅक्ट आला, त्याचा तुम्हाला काय रिझल्ट मिळाला हे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.